एक शेर सांगून मी आपल्या भाषणाची सुरुवात करतो की जात पात के भ्रम में हम इंसान कहाँ आ बैठे, जात पात के भ्रम में हम इंसान कहाँ आ बैठे, अरे हमसे तो परिंदे अच्छे जो कभी मंदिर पे जा बैठे, कभी मस्जिद पे जा बैठे. मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की मी कुठल्या मोठ्या घराण्यात नाही, तर एक साधारण घराण्यात जन्माला आलेलो आहे. मी चंद्रमणी चौक, वडजई रोड, शिवाजीनगर ह्या प्र- परिसरात माझा जन्म झाला आणि मला जे आमचे सामान्य लोक आहेत त्यांची काय काय समस्या असते, त्यांना काय काय प्रॉब्लेम्स आहे त्याची पूर्णपणे जाणीव आहे आणि ते सर्व गोष्टी मी लक्षात ठेवता आमदार झाल्यानंतर पहिले तर मी नगरसेवक झालो. नगरसेवक झाल्यानंतर तेव्हा नगरपालिका होती, महा शहराचा उपमहापौर झालो. उपमहापौर झाल्यानंतर मी शहराची जी खिदमत केली आणि जे चांगले कार्य केले त्यामुळे मी आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ह्या शहराचा आमदार झालो. अन्याय केलेला आहे. त्यांनी कधीच वंचितांवर लक्ष दिलेलं नाही. आपण बघा, मी आमचे जेवढे वस्ते आहे तिथे लाईट, गटार, रस्त्यांची व्यवस्था करून दिलेली आहे. आता आमची एक आदिवासी वस्ती आहे तीन ठिकाणी शहराच्या, एक जमनागिरी भिलाटी, तसेच आपला बिलाडी रोडवर आदिवासी वस्ती आहे, अनवर नाला काठी एक आदिवासी वस्ती आहे. तिथे आजपर्यंत कोणी लोकप्रतिनिधींनी काम केले नाही, पण त्या लोकांसाठी सुद्धा मी ठक्कर बाप्पा ह्या योजनेतून दोन कोटी रुपये मंजूर करून आणले आणि तिथे पण चांगले रस्ते, चांगला त्यांना प्यायला पिण्यासाठी पाणी आणि लाईटची व्यवस्था करून दिलेली आहे.